मेळघाट येथील चिखलदरा तालुक्यातील चुर्णी गावात राज्यस्तरीय पशुवैद्यकीय रुग्णालयात एक मोठा घोटाळा उघडकीस आलाय, ज्यामध्ये कंत्राटदाराने सुमारे दोन लाख रुपयांचा जवळपास साहित्य चोरले आहे. कंत्राटदारांच्या या मनमानी आणि भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी आता होत आहे. चुर्णी येथे राज्यस्तरीय पशुवैद्यकीय रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे, परंतु कंत्राटदाराने कोणतीही परवानगी न घेता जुनी इमारत पाडली आणि सुमारे दोन लाख रुपये किमतीचे जवळपास जुने साहित्य त्याच्या घरी नेले. कंत्राटदाराला विचारपूस केली असता तो म्हणला की, विचारणारे तुम्ही कोण आहात? मी पशुवैद्यकीय अधिकारी आणि शाखा अभियंत्यांसोबत हिशोब चुकता करण, अशा शब्दात त्यांनी म्हटलंय. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग amravati, सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर यांना पत्र सुद्धा लिहिले आहे, परंतु अद्यापही पर्यंत संबंधित विभागाने कुठलीच ठोस कारवाई केलेली नाही. कोणतेही शासकीय काम सुरू असताना किंवा जुने बांधकाम तोडण्याकरिता काही शासकीय नियम अटी असतात. प्रत्येक कामाचा ॲग्रीमेंट असतो, कामाच्या ठिकाणी फलक असतो, पण चुर्णी येथील पशुवैद्यकीय हॉस्पिटलच्या बांधकामात शासनाद्वारे काही स्पेशल नियम काढले आहे असं इथे चित्र पाहायला मिळते आहे. इथे कोणताही ॲग्रीमेंट नाही व एस्टिमेटही नाही आहे. ठेकेदार यांना फक्त आपल्या मनमर्जीने व हिटलरशाहीने काम करण्याची परमिशन अधिकारी यांनी दिले असून कामाचे ॲग्रीमेंट दुसऱ्याच्या नावाने आणि काम तिसऱ्या व्यक्तीच्या नावाने सुरू आहे. मेळघाटामध्ये खुलेआम शासनाच्या करोडो रुपयांचे भ्रष्टाचार अधिकारी वर्गाच्या आशीर्वादाने सुरू असताना दिसते आहे. कोणतेही जुने बांधकाम तोडण्यापूर्वी तेथील सर्व जुन्या साहित्याची सर्वांसमोर नोंद केली जाते, पण गावातील ग्रामपंचायत येथे पत्र दिले जाते, लिलाव प्रक्रिया होते, पण या कामात असे दिसून आलेले नाहीये.
कोण पप्पा?